आपण गार्लिक लच्छा पराठा बनवणार आहे, म्हणजे लस लसणाचा लच्छा पराठा पनीरसोबत वगैरे खायला. तर हे बटर आहे फ्रीजमधलं, मी काढून घेतले पंधरा वीस मिनिटांनी आणि थोडंसं हे मऊ करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे टाकून घेऊयात, लसूण बारीक चिरलेला किंवा खिसलेला खिसलेला टाका, कारण मग लच्छा पराठाचे तुकडे तुकडे होणार, म्हणजे खराब नाही होणार तो. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि आवडत असेल तर ह्याच्यामध्ये कसुरी मेथी पण टाकून घेऊयात आपण, थोडीशीच टाकायची. आपण ऑरिगॅनो पावडर पण टाकणार आहोत. ऑरिगॅनो पावडर भेटते आजकाल सगळीकडे कुठल्याही शॉपमध्ये, तर थोडीशी ऑरिगॅनो पावडर टाकणार आहोत आणि थोडंसं लाल तिखट, एकदम थोडंसं चिली फ्लेक्स असतील तर ते टाका. मी किंचित लाल तिखट टाकते, एकदम थोडंसं. आणि चाट मसाला थोडासा चटपटीत होण्यासाठी लच्छा पराठा. आमचूर पावडर असेल तर ते टाका. आणि आपण किंचित मीठ पण टाकूयात. बटरमध्ये मीठ असतं पण थोडंसं मी टाकते. हे बघा, मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपण एक चपाती लाटून घेऊया आणि त्याच्यावरती हे पसरून घेणार आहोत. मी चपाती लाटून घेतली आहे, तीन घड्या करून लाटायची नाही आहे, साधी लाटायची. आणि हे सगळ्या बाजूला हे पसरून घ्यायचे चपातीच्या आपल्याला. अशा प्रकारे सगळीकडून पसरून छानपैकी घ्यायचं आहे. हे बघा, सगळ्या बाजूनी पसरून घेतले. मी ह्याच्यावरती थोडेसे तीळ टाकते पांढरे, चवीला छान लागतं, टाकलं नाही तरी चालतील, असं काही नाही आहे. मी टाकते आहे घरामध्ये अवेलेबल म्हणून. पांढरे तीळ टाकून घेतले. आता पुढे काय करायचं, आपल्याला पंखा बनवता येतो ना कागदाचा, सेम तसं करायचं. जसं की ह्या बाजूनी केलं, आता बॅक साईडनी परत त्याच्या मागच्या बाजूनी फोल्ड करायचं, परत ह्या बाजूनी, म्हणजे सेम पंख्याप्रमाणे आपण करून घेणार आहोत. हे बघा, पंख्याप्रमाणे. आता आपण ह्याला काय करणार आहोत, ह्याचा रोल करून घेणार आहोत. आणि ही जी बाजू आहे ना ती ह्याच्यामध्ये टाकून ह्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं. आणि आता हे लाटून घेऊयात. पीठ लावून घ्यायचं सगळीकडून आणि हे छानपैकी लाटून घेऊयात. अशा प्रकारे थोडंसं पातळ करूयात अजून आपण ह्याच्यापेक्षा प्रकारे लाटत राहायचं. पातळ करूयात, किंचित पातळ, खूप पातळ नाही, थोडंसं. हे बघा, मी लाटून घेतलेले. तुम्ही पनीर किंवा काजू मसाला वगैरे सोबत करू शकता. आता मी सकाळी मुलांच्या डब्यासाठी बनवते. भाजी थोडीशी आवडी आवडीची नसली की मग मी असं पराठा करून देते, मग ते आवडीने खातात. तव्यामध्ये टाकून घेतला आहे, तवा तापलेला आहे.
आपण ह्याला छानपैकी भाजून घेऊयात दोन्ही बाजूंनी. तुमच्याकडे जर का लोणी असेल तर तुम्ही ह्याला लोणी लावा, तूप असेल तर तूप लावा, तेलही चालतं पण बटर लोणी त्याची चव जरा छान येते. एक बाजू थोडीशी भाजून घेतली की आपण त्याला पलटून घेऊयात. हे बघा दुसरी बाजू आहे, मी आता एक बाजू थोडीशी भाजली आहे. आपण याच्यावर तूप लावूयात. आज लोणी आहे माझ्याकडे, मी ठेवत असते, जेव्हा पण लोणी करते तेव्हा एक थोडंसं फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे काही पदार्थ बनवायला वापरता येतं. सगळ्याचं तूप नाही करत मी. मी तूप लावून घेते हे सगळीकडे ह्या सर्व बाजूंना. आणि आता हे परत आपण उलटून घेऊयात. दुसऱ्या बाजूला पण तूप लावू. हे बघा याला पदर सुटलेत छान असे. हे बघा याला किती सुंदर पदर सुटले, तिकडे बघू शकता तुम्ही. काढून दाखवते मी आता हे ताटामध्ये एका तुम्हाला. हे छान सगळीकडून भाजून घेऊयात. हे बघा छान खरपूस भाजलेलं आहे सगळ्या बाजूंनी. आता काढूयात आपण हे. हा बघा आता ह्याला पदर खूप सारे सुटलेले तुम्ही पाहू शकता. गरम आहे म्हणून मी ह्या जाळीवर काढलेलं आहे. हे बघा, आणि चवीला छान लागतो गार्लिक पराठा म्हणून किंवा कशाबरोबर तुम्ही खायला देऊ शकता. आणि आता गरम गरम आहे, त्याच्यामधून वाफाच निघतात, त्यामुळे मी ते मी तुम्हाला जास्त हे करून नाही दाखवू शकत आहे, भाजतं आहे हाताला. तर हे थंड करून मुलांच्या डब्यामध्ये दिलं तर मुलं खातात आवडीने. भाजी छान नसेल, मटकीची भाजी, उसळ याच्यासोबत पण हे चांगलं लागतं. कधी कधी नाही आवडत मुलांना तेव्हा देऊन टाकायचं हे डब्यामध्ये.